आता जेवढा चेहऱ्यावरचा आनंद दिसतोय तेवढा सगळा माझा आता चेहऱ्यावरचा आनंद सगळा थोड्या वेळात गायब होणार आहे. कारण प्रिशा ज्या बॅगला हात लावते त्या बॅगमध्ये असा काही सामान आहे की त्याच्याने सगळा आनंद उडणार आहे. त्याच्यानंतर मी मार्केटमधून जो जो सामान आणला होता तो तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर मी मिसळपावसाठी पाव आणलेले होते ते पाव. त्याच्यानंतर देवपूजेसाठी आपल्याला फुलं लागतात ते फुलं आणलेले होते. त्याच्यानंतर ब्रेड आणलेले होते. आपण पकोडे वगैरे करतो किंवा पावडे वगैरे करतो किंवा प्रिशाला सँडविच वगैरे लागतं त्यासाठी. त्याच्यानंतर मी हे जे तुम्हाला दाखवते ते मी बेसिंगच्या नळासाठी आणलेलं होतं. आपल्या किचनचा जो बेसिंगचा नळ असतो तिथे जर का आपण डायरेक्ट हात घातला तर आपल्या अंगावर पाणी येतं किंवा आपण प्लेट वगैरे पण जर का घातली तर डायरेक्ट आपल्या अंगावर पाणी उडताना त्यासाठी आणलेलं आहे. खूप उपयुक्त आहे, तुम्ही पण ट्राय करा, मार्केटमध्ये मिळेल ते तुम्हाला पण. त्याच्यानंतर घरं पुसण्याचा मॉप माझा पोथा जो असतो तो थोडा खराब झालेला होता, त्यासाठी मग तो पण नवीन घेऊन आली. मागच्या वेळेस मी कलरमधला घेतलेला होता पण तो काही तेवढा चांगला नव्हता, म्हटलं चला आता व्हाईटमध्ये घेऊन घेऊ. त्यानंतर मग खोबरे वगैरे आणलं, आपल्याला मसाला वगैरे करतात त्याच्यामध्ये लागतो किंवा लागतच असतं कशामध्ये आणि कशामध्ये. त्याच्यानंतर पनीर राहिली किंवा काजू करी राहिली, अशा भाज्यांमध्ये तंदुरी खायला छान वाटते. तुम्ही पण तसं ट्राय करत राहा, कारण मध्ये मध्ये आपण चेंज करत राहतो तेव्हाच आपलं चांगलं असतं. म्हणजे नवीन काहीतरी खायला पण आपल्याला उत्साह असतो ना. आपण अशी नवीन भाजी केलेली असते तेव्हा असं घरच्यांना पण असं काही नवीन दिलं तेव्हा मग छान वाटतं त्यासाठी. त्याच्यानंतर मसाला वगैरे आणला, मसाला खरा संपलेला होता त्यासाठी. त्याच्यानंतर साखर आणि ही पितांबरी आपल्याला देवाचे भांडे वगैरे घासायचे असतात त्यासाठी मग लागतच असते, ते आणलं. हा सगळा आता तुम्हाला सामान दाखवला. आता तुम्हाला दाखवते प्रिशाचा स्कूलमधून जो मी तिचा किट आणलेला आहे, म्हणजे जे लहान मुलांचा आपला एल के जीचं तेवढा तिचा सामान आहे तेवढा सगळा मी तुम्हाला आता दाखवते. त्याच्यानंतर तिला त्यातच हे क्ले मिळालेलं आहे, ते तुम्हाला तिच्या हातात दिसत असेल बा, पिंक कलरच्या शेडमध्ये काही वेगवेगळे शेप दिलेले आहेत, त्याच्यामध्ये ते क्ले फिक्स करायचं आणि असं ते लाटणं दिलेलं आहे, त्याच्याने ते लाटून त्याच्यात व्यवस्थित सेट करायचं. मग तिचं तेच चाललेलं आहे काढायचं, तिला लागली ती खेळायला लगेच. आता हे पहा तिचा हा एवढा बॉक्स आलेला आहे, अजून एक बॉक्स आहे. आता याच्यात तिचे सगळे बुक्स वगैरे किंवा त्याचे जे ॲक्टिव्हिटी आहेत त्या सगळे दाखवलेले आहेत. आपल्या वेळेस असं काहीच नव्हतं, कारण तुम्हाला पण आठवत असेल आपल्याला याच्यातलं काहीच नॉलेज नाही आहे. आणि आता पण आपले जेव्हा मुलं स्कूलमध्ये जातात आपण त्यांचं पाहतो तेव्हा आपल्याला समजतं की आपल्या वेळेस असं काहीच नव्हतं. आठवत असतील तुम्हाला पण ते दिवस की आपल्यामध्ये आपल्या वेळेसमध्ये आणि आपल्या मुलांच्या वेळा वेळामध्ये किती फरक आहे, म्हणजे केवढा टाईम चेंज होत चाललेला आहे असं. आता पहा आपल्या वेळेस काहीच नव्हतं असं. त्याच्यानंतर हे पहा आता ॲप्रॉन आपल्याला खूप म्हणजे नॉलेज आलं, आपण स्कूल वगैरेमध्ये जायचे, त्याच्यानंतर बायचान्स आपण पाहिलेलं आहे कोणाकडे तेव्हा आपल्याला ॲप्रॉन माहिती पडलं होतं. आता ती फक्त एल के जीमध्ये आहे आणि तेव्हापासून तिला ॲप्रॉन वगैरे, आता ते क्ले दाखवलं मी तुम्हाला, ते खेळणार आहे ती, तर मग हात वगैरे कुठे लागतील तर ते खराब नको व्हायला पाहिजे तिचा युनिफॉर्म, त्यासाठी मग तिला क्ले पण क्ले खेळणार ना ती तेव्हा त्यासाठी मग तिला ॲप्रॉन वगैरे पण दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे पा आपण खेळणे म्हणून खेळायचो फक्त, पण आता खेळण्यांसोबत त्यांचं नॉलेज इम्प्रूव्ह कसं होणार आहे किंवा त्यांच्यामध्ये नॉलेज कसं येणार आहे त्यासाठी आता सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या जातात स्कूलमध्ये. त्याच्यानंतर तिला ते पार्ट वगैरे जे दाखवलं मी तुम्हाला, म्हणजे पार्ट वगैरे जॉईन वगैरे करण्यासाठी ते पण त्यांना आता दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्याचं मला काही एवढं समजलेलं नाही आहे, ते मी तुम्हाला दाखवते. ती आगाऊपणे करत होती म्हणून तिला पहिले संताप केला तेव्हा मग लहान मुलं पण तेव्हा पण शांत बसतात, कारण त्यांना राग केल्याशिवाय त्यांना पण समजत नाही. आता ते काय होतं ते मला काही एवढं कळलं नाही. त्याच्यानंतर हे एवढे बुक्स आहेत, आता ते काय आहे ते मला त्याच्यातलं आता तरी मला काही समजत नाही आहे. जेव्हा टीचर वगैरे सांगतील किंवा आता हे बुक्स आहे ना त्यांनी कवर वगैरे लावण्यासाठी आमच्याजवळ दिलेले आहेत की तुम्ही कवर वगैरे व्यवस्थित सेट करून द्या आम्हाला, आमच्याकडेच राहतील ते बुक्स असं. अजून बाकीचे बुक्स आहेत की ते मॅडमांनी त्यांच्याकडेच ठेवून घेतलेले आहेत. आपल्या वेळेस एवढे बुक्स पण नव्हते आणि आपल्याला बुक्स सांगितलं की आपल्याला कंटाळा यायचा, आपल्याला मारून मारून स्कूलमध्ये पाठवायचे. आता त्यांना आनंद वाटतं कारण त्यांना एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज पाहायला मिळतात. आपल्या वेळेस खूप कंटाळा यायचा आपल्याला शा स्कूलमध्ये जायचा, सकाळी उठायचा. आता त्यांना एवढं जर का म्हणजे खेळण्यासोबत असं त्यांना ॲक्टिव्हिटीजमध्ये शिकवतात ना, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये पण उत्साह असतो. माझी प्रिशा फक्त पहिल्याच दिवशी नॉर्मल रडली ती, म्हणजे स्कूलपर्यंतचा बसस्टॉपपर्यंत मी तिला सोडायला गेली तोपर्यंत छान गेली होती. त्याच्यानंतर जेव्हा ती बसमध्ये बसली तेव्हा म्हणायची मम्मा नाही मी नाही जात, मला खूप आठवण येते असं तसं, खूप रडली ती. पण काही नाही, स्कूलमध्ये गेल्यानंतर होऊन गेली नॉर्मल, दुसऱ्या दिवसापासून आपोआप जायला लागली. आता हे पाच चुंबक आपण खेळायचं म्हणून खेळायचो फक्त, पण आता सगळे ॲक्टिव्हिटीज असे होऊन गेलेले आहे की बापरे, आपल्याला प्रत्येक गोष्ट त्यांना नॉलेजसाठीच असते. आणि एवढे बुक्स पाहून मला असं वाटायचं की प्रिशा करेल की नाही अभ्यास, पण तिला उत्साह आहे कारण त्यांना शिकवलं जातं किंवा त्यांना दाखवलं जातं तसं स्कूलमध्ये पण त्यांच्या पण ॲक्टिव्हिटीज होतात. कारण आताची मुलं बायचान्स प फर्स्ट वीकमध्ये जास्त रडतात, पण नंतरून त्यांचं रडणं काही होत नाही, कारण त्यांना त्यांना असं सगळ्या ॲक्टिव्हिटीसारखं आईस्क्रीम हे ते असं वेगवेगळ्या खूप याच्यामध्ये व्हरायट्यांमध्ये खूप त्यांना असं म्हणजे खेळण्यामधूनच ते त्यांना शिकवतात. आणि आपण पण घरी जर का असं खेळण्यामधूनच जर का त्यांना अभ्यास करवण्याची स्किल दिली तर त्यांना पण कंटाळल्यासारखं वाटत नाही. आपल्या कशीच फक्त अभ्यासला बैस ग बैस ग बैस ग असे करायचे आपल्याला, मग आपल्याला खूप कंटाळा यायचा अभ्यास करायचा त्याचा. आता ही पा तिचं तेच सुरू होतं की मला तेच दे घ्यायचं आहे तेच घ्यायचं आहे. तिला रागवली तर पा तिला लगेच खूप राग येऊन गेला, लगेच पप्पांना सांगायला लागली. आता त्याच्यानंतर हे पण दिलेलं आहे तिला खेळण्याचं असं म्हणजे डिस्कशन, आता मुलांमध्ये डिस्कशन वगैरे ते कसं बोलायचं काय बोलायचं त्याचं. आणि आताच्या मुलांना आत्तापासूनच इंग्लिश वगैरे शिकवली जाते. आपल्याला तर आपण कमीत कमी तिसरी ते चौथीमध्ये गेले तेव्हा आपल्याला इंग्लिशचं चांगलं नॉलेज आलेलं असेल. ए बी सी डी तर आपण फक्त माहीत होते आपल्याला फक्त, जास्त वगैरे काही नॉलेज नव्हतं आपल्या वेळेस पण. त्याच्यानंतर आपल्याला एक बुक राहायची, त्याच्यात आपण पार्ट करायचे, एक बुकमध्ये दोन पार्ट किंवा तीन पार्ट असे दोन तीन सब्जेक्टचे आपण एकच पार्टमध्ये क एकच नोटबुकमध्ये करायचे. आणि आता त्यांना सेपरेट सेपरेट बुक वगैरे पण असतात. आपल्या वेळेस पाटी होती की आपण त्याच्यावर आपल्याला पेन्सिल द्यायचे आणि त्याच्यात पण हाफ किंवा त्याच्यामध्ये पण हाफ करून द्यायचे, आपण त्याच्याने लिहायचो. त्याच्यानंतर स्पंज यायचा, आपल्याला तो स्पंज पण घेऊन द्यायचे आणि हातानेच पुसायचे आपण पाटीवरून. आता त्यांना पण व्हाईट बोर्ड व्हाईट बोर्ड आहे, त्याच्यासोबत मार्कर पण आहे आणि त्याच्यातच इरेझर पण आहे. म्हणजे आपल्या काळामध्ये आणि आपल्या मुलांच्या काळामध्ये किती चेंजेस होऊन गेलेला आहे एवढ्याच व याच्यामध्ये. तसं आपल्या आईवडिलांमध्ये आणि आपल्यामध्ये जेवढा चेंजेस होता तेवढा त्याच्यापेक्षा जास्त आता चेंजेस होऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर ही होती तिची हिंदीची नोटबुक. त्याच्यातमध्येच म्हणजे अर्धं दिलेलं असतं आणि तिथेच आपण अर्ध क लिहिले दाखवलेलं असेल, मग तिथेच त्यांना क काढायचे, त्याच्यामुळे त्यांना आनंद पण वाटतो. आपल्या वेळेस तसे बुक्स नव्हते आणि आपल्याला फक्त टीचर जे शिकवायचे तेच लिहावं लागायचं, त्यामुळे आपल्याला पण खूप कंटाळा यायचा. आता पहा तिचे एवढे बुक्स आहेत, म्हणजे करते ते तशी हुशार वगैरे आहे, पण एवढं बुक्स वगैरे कंप्लीट करायला म्हणजे त्यांना खूप डोकेमारी असते, परत परत त्यांच्याजवळ बसावं लागतं. आता एवढ्या सर्व बुक्सवर त्यांचा अभ्यास करायचा म्हणजे खूप कठीण आहे. आणि हे आता ड्रॉइंग बुक आपल्याला खूप रडून रडून आपण ड्रॉइंग बुक घ्यायचे, आपल्याला घेऊन नाही द्यायचे कर कशावर पण. आणि आता त्यांना सगळं व्यवस्थित सेपरेटली सेपरेटली मिळतं. आपल्या वेळेस एवढे बुक्स पण नव्हते आणि आपल्याला माहीत पण नव्हतं एवढं ॲक्टिव्हिटीज असतात बुवा असं. आता खूप चेंजेस झालेला आहे आपल्या काळामध्ये. आणि आता तुम्हाला आठवतच असेल की आपल्या स्कूलचा वेळ कसा होता आणि आपल्या मुलांचा स्कूलचा वेळ कसा आहे असं. कारण आपल्या वेळेस एवढं नव्हतंच आणि आपल्याला मोबाईलमध्ये आपल्या आईवडिलांजवळच अँड्रॉइड मोबाईल नव्हता, तर आपल्याला नॉलेज पण नव्हतं. आता आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत तर आपल्यापेक्षा जास्त त्यांना नॉलेज आहे. यूट्यूब जर का दिलं ना तुम्ही, फक्त मोबाईल द्या तुम्ही मुलांकडे, लगेच यूट्यूबमध्ये जातील किंवा त्यांना इमेज वगैरे जे काही पाहिजे ते सगळं पाहतील. आता हे एवढे सगळे बुक्स कसा अभ्यास करणार आहे तिला माहिती. पहा कशी बुक्स पाहते. खूप चेंजेस झालेला आहे आपल्या वेळेसमध्ये आणि आता आपल्या मुलांच्या वेळेमध्ये. आपले आईवडील म्हणायचे आम्हाला येत नाही, तू कर बाई अभ्यास फक्त. आपल्याला असं जबरदस्तीने अभ्यास करायला फक्त बसवायचे, फक्त बसवून द्यायचे, आपल्याला करणं जबरदस्ती अभ्यास पण करून घ्यायचे नाही, असं होती कंडिशन. आता आपण त्यांना जबरदस्तीने अभ्यास करायला बसवतो, म्हणून मग त्यांच्यामध्ये पण खूप चेंजेस झालेला आहे. त्यानंतर मग तुम्ही कालच्या व्हिडिओ माय पाहिलंच असेल की आम्ही भाजीपाला वगैरे घेतलेला होता. तर खूप दिवसानंतर आता शेवगा मिळाला आणि त्या पण एवढ्या महाग की बापरे. नाही तर शेवगा बायचान्स मिळतात तर त्या पण मिळाल्या आम्हाला. आणि ही कोथिंबीर दिली तर ती पण एवढी महाग दिली आणि खूप खराब दिली. त्याच्यानंतर शेवगा एवढ्या महाग मिळाल्या, दीडशे रुपये किलो सांगत होत्या ते.
थोडं भाव वगैरे केला आणि ते एकशे वीस रुपये किलो घेतल्या. त्याच्यानंतर आता तिचे खेळणे वगैरे पहा, मी तुम्हाला आधी बोलली होती ते क्लेचं, आता ते खेळणं सुरू झालं तिचं. दाखवते मला त्यात फिक्स करायचं आहे, मला त्यात फिक्स करायचं आहे, पण ते मॅडमांनी स्कूलमध्ये मागितलेलं आहे, त्यामुळे तिला ते देता येत नाही आहे. कारण आताच जर का ते पॅकिंग वगैरे काढून घेतली तर मग ती त्याला पूर्ण आता ते इथेच खराब करून ठेवून देईल. त्यासाठी मग ते पॅक तिला खोलून द्यायचं नव्हतं, पण ती तेच खोलायला लावत होती आणि तिला सगळं खराब करून ठेवून दिलेलं, फाडून ठेवून दिलं तिने ते. त्यानंतर लगेच टीचरांनी बुक्सला कवर वगैरे लावायला सांगितलं होतं. आपण पेपरचे लावायचे, न्यूजपेपर जे राहायचे ते किंवा कॅलेंडरचे असे लावायचे आपण आपल्या वेळेस कवर. त्याच्यानंतर मग ऑरेंज कलरचे निघाले ते पण बायचान्स लावायचे सहसा करून, तर न्यूजपेपर, कॅलेंडर किंवा असं रेड ग्रीनमध्ये यायचे ते असे वेगळे शेपचे ते आपण लावायचे. पण आता त्यांना सांग टीचरांनी व्यवस्थित सांगून दिलेलं होतं डायरेक्ट की ट्रान्सपरंट पाहिजे आणि तुम्ही तेच कवर लावून द्यायचे आम्हाला सगळे, वॉटरप्रूफ पाहिजे असं. त्यासाठी माझा ते कवर वगैरे लावण्याची माझी तयारी चालू आहे तिथे, कारण ते लगेच जमा करायचे आहे स्कूलमध्ये. घरी एकही बुक राहणार नाही आहे, फक्त तिला होमवर्क जो दिला जाईल तेच बुक्स राहणार आहे घरी, फक्त हे सगळे त्यांच्याकडे जमा राहणार आहे. कारण रोज रोज एवढं स्कूलमध्ये ओझं घेऊन जायला त्यांना, त्यासाठी मग ते सगळे स्कूलमध्येच जमा राहणार आहे. आपल्या वेळेस आपल्याजवळच द्यायचे सगळं ओझं, आपल्यालाच घेऊन जायचं आणि आपल्यालाच आणायचं होतं. आपल्याला स्कूलपर्यंत सोडायलासुद्धा आपले आईवडील यायचे नाही. आता आपल्याला त्यांना ड्रॉप करण्यापासून ड्रॉप पण करायला जायचं, घ्यायला पण यायचं, सगळं आपल्यालाच टेन्शन आहे आता. आपल्या वेळेस असं काहीच नव्हतं, आपल्या आईवडिलांना एवढं टेन्शन पण नव्हतं. तर आता मी ते कवर वगैरे व्यवस्थित सेट वगैरे करून घेते, स्टॅपल वगैरे मारून. आपले आईवडील तर आपल्याला कवर वगैरे पण करून द्यायचे नाही, कारण त्यांना किंमत नव्हती तेव्हा तेवढी, कारण स्कूलमधून बुक्स मिळायचे, त्यांना विकत घ्यायचे नव्हते. आता सगळं एवढं मागून गेले. आता हे एवढे फक्त चार हजारचे एवढे नोटबुक्स आहेत. त्याच्यानंतर अजून इतर ॲक्टिव्हिटी तर स्कूलमध्ये खूप सुरूच असतात. आता अजून तिच्या स्कूलमध्ये जन्माष्टमी येणार आहे, वेगवेगळे फेस्टिवल सुरूच असतात, त्यासाठी मग खूप तयारी करावी लागते.